नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सन मराठी वाहिनी एक नवी मालिका Hukumachi Rani ही घेऊन आली आहे आपल्या भेटीला आणि माझ्यासोबत आहे जी राणी आपली मुख्य नायिका आहे, तिचे आई बाबा आणि मित्र भाऊ. खूप खूप स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. कसे आहात?
Thank you. खूप छान.
अगदी छान आहे. खूप छान.
मालिका येते लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला, किती उत्सुकता आहे खरं तर?
खूपच अ, अ, खूप वेगळ्या प्रकारचा उत्साह आहे, कारण अ, मालिकेची कथा पण वेगळी आहे आणि चॅनल नवीन आहे. मी फर्स्ट टाइम सन मराठीची सिरियल करते, सो असं वाटतंय की आता आपण कसे दिसू त्या चॅनलवर किंवा त्या पर्टिक्युलर रोलमध्ये, पर्टिक्युलर सिरियलमध्ये. सो एक वेगळी एक्साइटमेंट आहे आणि रोल पण थोडा वेगळ्या धाटणीचा मिळाला मला, की ॲक्च्युली मी अशी नाही आहे जसं मी इथं कॅरेक्टर प्ले करते. साधारण आपल्या भारतातल्या ऐंशी नव्वद टक्के बायका अशाच असतात जसा माझा रोल आहे. प्रत्येक घरात एक आई अशी असते की जी खूप काळजी करत असते सगळ्यांची, सतत तिला सतत अ, भीतीनं आशंकेनं ग्रासलेलं असतं की काहीतरी वाईट घडेल, काहीतरी वाईट घडेल, किंवा ती एक स्वतःच्या कोशामध्ये असते आणि आपल्या फॅमिलीला पण त्या कोशात ठेवायचा तिचा प्रयत्न असतो की माझ्या मुलाबाळांवर किंवा माझ्या नवऱ्यावर काही बालंट येऊ नये, काही आपदा येऊ नये, अशी तिची एक धारणा असते. आणि त्या भीती पोटी नाही का ती खूप अ, देवाला पण सतत साकडं घालत असते की काही वाईट नको व्हायला. तर अशा प्रकारची आई मी इथं या मालिकेमध्ये ही भूमिका करणार आहे, जशी मी अजिबात नाहीये. सो थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये आहे हा रोल माझ्या घरात. सुरेखा कापसे नावाचा रोल करते मी, राणीच्या आईचं कॅरेक्टर करते. आणि जशा सगळ्या टिपिकल आई असतात तशीच मी पण आहे. मला पण असं वाटतं की माझं माझं चांगलं असावं, चार पैसे घरात यावेत, अं, माझ्या नवऱ्याने काही फार उपद्व्याप करू नयेत बाहेर, किंवा माझ्या मुलींनी ब- वडिलांचं फार ऐकू नये. वयात आली आहे, शिक्षण झालंय पुरेसं, तर एक चांगला पटकन एखादं चांगलं स्थळ बघून तिचं लग्न करून तिने तिच्या घरी जावं आणि तिच्या घरी सुखात नांदावं, एवढीच एवढीच अं, साधी अपेक्षा आहे तिची आई म्हणून, जशी सगळ्याच आयांची असते. पण माझ्या अपेक्षांना सुरुंग लावायचं काम राणी आणि तिचे बाबा दोघं मिळून व्यवस्थित करतायत. कारण अं, आता खूप कमी झालंय खरं तर हे की माणुसकी जपणं किंवा लोकांना मदत करणं, मग वेळप्रसंगी आपल्या अ, वाट्याचं खायला लोकांना देणं, तर ह्या गोष्टी कमी झाल्यात. अशी लोकं फार कमी झालीत आत्ता खरं तर समाजामध्ये. पण माझा नवरा म्हणजे राणीचे वडील या विचारांचे आहेत, अ, म्हणजे नाही का सांप्रदायिक किंवा संत विचारांचे आहेत की जिथे शक्य आहे तिथं आपण मदत केली पाहिजे लोकांना. मग वेळप्रसंगी अंगावरचे कपडे देतील, स्वतःच्या पोटाचा घास पण काढून देतील. आणि हे मला नाही पटत, कारण माझं असं म्हणणं आहे की अरे आधी आपलं व्यवस्थित होऊ द्या, मग तुम्ही लक्षरा लष्कराच्या भाकऱ्या भाजायला जा. पण ते काही यांना पटत नाही की अ, सगळ्यांना मदत केली पाहिजे, सगळे आपलेच लोक आहेत आणि आपण नाही करणार तर कोण करणार, असं संत विचार आहेत माझ्या नवऱ्याचे. आणि माझी मुलगी की जिनी माझं ऐकावं, मी सांगेन ते करावं असं मला वाटत असताना राणी अजिबात माझं ऐकत नाही. ती सगळं तिच्या बाबांचं ऐकते किंवा त्यांना फॉलो करते. ॲक्च्युली तिचे आयडॉल म्हणू शकतो आपण की तिचे बाबा आहेत, तर मग बाबा जे करतात ते तिला पटतं आणि मग तीही त्याच पद्धतीनं लोकांची मदत करायला जाते सतत, किंवा धडपडते, कुठं अन्याय होत असेल तर लगेच आवाज उठवते किंवा जी कोणी असेल कन्सर्न पर्सन की ज्याच्यावर अन्याय होतोय असं तिला वाटतं, तर त्याला लगेच न्याय मिळवून द्यायला पोलिसांच्या आधी, न्यायाधीशाच्या आधी हीच उभी राहते. सो तो तिचा कन्सर्न आहे की आपल्या बाबांची ही शिकवण आहे की मदत केली पाहिजे, तर मी ती करणार आहे ॲट एनी कॉस्ट. मग त्याच्यासाठी कोणतीही किंमत मोजावी लागली तरी चालेल, कोणतीही तत्व तत्व शक्यतो ती नाही पायदळी तुडवत आहे, की तिचं जे एक अपब्रिंगिंग आहे वडिलांच्या छत्रछायेमध्ये, तर ती त्या पद्धतीनंच जायचा प्रयत्न करते, जे की मला पटत नाहीये. त्यामुळे मग माझी सतत चिडचिड, रागराग, राणीचा रागराग, तिच्या वडिलांचा रागराग, कारण की ते दोघं माझं ऐकत नाहीयेत. आणि टिपिकल आईसारखं मग खूप मला त्रास आहेत, वेदना आहेत, माझं मला सांधेवाताचा त्रास आहे, माझं ऑपरेशन झालंय कुठल्या तरी याचं, कंबर दुखतेच आहे, आणि शिवाय मी अवलंबून आहे यांच्यावर. माझं माझं एकटी मी काही करू शकत नाही, फार काम करू शकत नाही किंवा फार ऍक्टिव्हली काही इतर गोष्टी करू शकत नाही. सो मला असं वाटतं की यांचं काम काय आहे, तर यांनी आपलं नऊ ते पाच काहीतरी नोकरी करावी साधी, चार पैसे घरात आणावेत, माझी काळजी घ्यावी आणि गप्प बसावं, जे की हे दोघंही ऐकत नाही. सो खूप पिचलेली, त्रासलेली, चिडचिडी आई मी करते असं.
आणि होतंय कसं माहितीये का, हाताने होत नाही काही, हाताने होत नाही काही, तोंड घेतोय काही, हा प्रकार आहे.
हा हा डेफिनेटली हे हे आहे, हे हे आहे हे आहे की मला काही करता येत नाहीये तर तुम्ही नाही काही करायचं, असं थोडंसं असा एक रोल आहे जो मी करतेय.
या पद्धतीचं नेचर आहे.
आई आई थोडक्यात कळली आहे आम्हाला आणि आईच्या बोलण्यातून बाबा आणि राणी कसे आहेत हेही कळलेत. पण बाबा तुमच्याकडे येते, कशी आली ही मालिका, ही भूमिका आणि कसा अनुभव आहे?
ही मालिका माझ्याकडे आली अं, त्यावेळेस मला, मी एक सिनेमा करत होतो त्यावेळेस, आणि मला त्याचं एक स्क्रिप्ट आलं की हे स्क्रिप्ट तेवढं करून पाठवा. अरे यार म्हणलं मी एक चार दिवस बिझी आहे इकडे, त्याच्यानंतर पाठवतो. पण मनात होतं की मला ही सिरियल मिळाली पाहिजे. मी जसंही तिथनं फ्री झालो, पहिलं ऑडिशन पाठवलं. ऑडिशन पाठवल्याबरोबर कास्टिंग डायरेक्टरला फोनही केला, मला ऑडिशन ओके पण पुढं पाठवतो नंतर बघूया, ठीक आहे. त्याच्यानंतर मी थोडं रिलॅक्स राहिलो. रिलॅक्स राहिल्यानंतर माझी एक फिल्म आता जस्ट पीपमध्ये नॉमिनेट झाली होती आणि तिचं स्क्रीनिंग होतं मला वाटतं काहीतरी सतरा तारखेला, आणि मी स्क्रीनिंगला जायचं म्हणून पंधरा तारखेला आलो होतो आणि सतराला तिकडे निघणार होतो. आणि अ, त्या दरम्यान मला फोन आला की असं असं लुक टेस्टसाठी तुम्हाला बोलवलंय आणि सोळा तारखेला तुम्हाला यावं लागेल. मी मग ते सगळं सोडलं आणि पहिला इकडे आलो. इकडे आलो, मला कळलं की माझं फायनल झालंय, मस्त वाटलं, कारण मला वज्र प्रोडक्शन बरोबर काम करायचं होतं म्हणून मी पुढचे दोन सिनेमे सोडून दिले. आणि कॅरेक्टर मला इतकं भारी मिळालं ना, इतकं भारी की मला ते करताना खूप मजा येते. कारण या कॅरेक्टरचं नाव अशोक कापसे, पण या अशोकला कुणीही अख्ख्या सिरियलमध्ये अशोक नावाने हाकच मारत नाही, कारण त्याचं नेचर आता सांगितलंच की कसं आहे, अगदी उदार मनाचा आहे. मला नाही राहिलं तरी चालेल पण तुला घेऊन जा रे बाबा, असा तो माणूस माणूस असल्यामुळं त्याला सगळे अगदी महाडिक परिवारातले लोकांपासून ते अगदी माझी मुलगी सुद्धा सगळे मला बुवा या नावाने हाक मारतात.
संत विचार.
म्हणजे मी सगळ्यांसाठी बुवाच आहे आणि त्याच पद्धतीचं नेचर, आणि माझेच सगळे गुण माझ्या मुलीत उतरलेले. फक्त तिला आम्ही हुकमाची राणी का म्हणतो, कारण तिचे निर्णय चुकीचे नसतात.
ती बोलते त्या पद्धतीने वागते आणि तिचे निर्णय प्रॉपर घेत असते ती. त्याच्यामुळे ती हुकमाची राणी म्हणजे हुकमाची राणीच आहे.
नक्कीच आम्ही उत्सुक आहोत बुवाला पाहण्यासाठी. तर आता राणीचा मित्रही आहे, भाऊ आहे, दुहेरी भूमिका आहे खरं तर. कशी आली ही भूमिका आणि काय सांगशील, कसा अनुभव आहे तुझा?
अ, हो, राणीचा मित्र असतो मी, पण राणी आता जसे ह्या म्हणल्या की त्या खूप उचापती करत असते, सगळं दुसऱ्यांसाठी जे काय ती काम करत असते. सो त्याला मदत करायला किंवा त्याच्यासाठी तिच्या मागे सतत मी असतो. मी ह्यांच्या घरी पडीक असतो, सतत यांच्याकडे असतो, राणीकडे असतो. आमची खूप प्युअर मैत्री आहे आणि तिच्याबरोबर सगळं कांड करायला असतो. मतलब ती म्हणली काय की अरे हे करायचंय, हे करायचंय, गोट्या सगळीकडे, बाईने बोला करणे का करणे का, ते तसा <laughs> वाला झोन आहे. आणि या दोघांकडे मी असतो. हे पण खूप म्हणजे घरात मी एवढा असतो की आता या मगाशी बोलताना की मी यांची भाजी पण करून देतो कधी कधी, चपात्या करतो, भाकऱ्या करतो, असं एवढं सगळं आहे आमचं. सो मजा येते हे करायला. अं, नवीन आहे काहीतरी, इंटरेस्टिंग आहे, भारी वाटतंय.
नक्कीच. मला वाटतं मालिका तर आत्ताच सुरू होते, त्यामुळे आता थोडे कमी किस्से आहेत तुमच्याकडे, पण मी पुन्हा येईन सेटवर साताऱ्याला, आम्ही पुन्हा येऊ आणि मग धमाल गप्पा मारू. आता thank you so much आणि मालिकेसाठी, भूमिकेसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you, thank you, thank you.
Thank you.